जायकवाडी धरणग्रस्ताची न्याय हक्कासाठी पैठण तहसील कार्यालयासमोर कुटुंबियांसह आमरण उपोषण सुरू केले असून उपोषणाचा आज दुसरा दिवस असून तहसील प्रशासनाने याची दखल घेतली नसल्याने उपोषणकर्त्यांची प्रकृती ढासळली आहे. पैठण तालुक्यातील आगद नांदूर येथील अशोक मोहन सराटे यांना आपेगाव शिवारामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी सर्वे नंबर एकशे पस्तीस मध्ये चार एकर शेत जमीन देण्यात आली. तसेच आदेश पारित करण्यात आले होते. परंतु या जमिनीवर प्रशासनाचा हलगर्जीपणामुळे माणिक पठाडे यांना सदर जमिनीचे ताबा घेण्याचे आदेश दिले होते. तेव्हापासून पठाडे यांनी आमच्या हक्काची जमिनीवर ताबा घेतला असून पठाडे यांना महसूल प्रशासनाने जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी येथे धरणग्रस्त म्हणून जमिनी देण्यात आलेली असताना हक्काच्या जमिनीवर माणिक पठाडे यांनी अतिक्रमण केल्याने माझ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांचे पैठण तहसीलदार यांना दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लेखी आदेश देऊनही तहसीलदार यांनी या प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याने न्याय हक्कासाठी अशोक मोहन सराटे आपल्या कुटुंबियासह पैठण तहसील कार्यालयासमोर दिनांक सत्तावीस जानेवारीपासून आमरण उपोषणास बसले आहे.
मला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये धरणग्रस्त म्हणून जमीन आपेगाव शहरामध्ये मिळाली होती व तिचा पंचनामा ताबा पावतीसुद्धा होती. परंतु माणिकराव यादवराव पठाडे यानं इतर ठिकाणी जमीन घेऊन सराटी अंतरावेला जमीन घेऊन जास्तीची पिंपळगाव साष्टी पिंपळगावला जमीन घेऊन माझ्या जमिनीवर अतिक्रम केला आणि मला भूमी करून सोडलं. तरी प्रशासनाचं कलेक्टरचं मला आदेशपत्र येऊन त तहसीलदारला तहसीलदारला याच्यात खोडसळपणा करून माझ्या मला न्याय दिला नाही. आ उद्या माझ्या जीवितहानीची गरज काही जर जीवितहानी झाली याला तहसीलदार जबाबदार राहतील, एवढी माझी विनंती.
गाव माझा न्यूज करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.